गोंदिया कोहमारा मार्गावरील गणखैरा मिलाजवळ खाजगी ट्रॅव्हलचं नियंत्रण सुटलं व अपघात झाला असून या अपघातामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू तर अकरा प्रवासी जखमी झाल्याची घटना गोंदियाजवळ घडली आहे. खाजगी बस हैदराबादवरून मध्य प्रदेशातील लांजी येथे प्रवासी घेऊन जात होती. खाजगी बस चालकानं सांगितलं की एस टी महामंडळाच्या ड्रायव्हरनं कट मारल्यामुळं संतुलन बिघडलं आणि समोर असलेल्या उभ्या ट्रकला वाचवण्याच्या नादात खाजगी बस खाली उतरली आणि हा अपघात झाल्याचं सांगण्यात आलंय. तर बस चालकानं खाजगी बस ड्रायव्हर चालवत नसून कंडक्टर चालवत असल्याची माहिती दिली आहे. परंतु या दोघांच्या नादामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू तर अकरा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पुढील तपास गोंदिया पोलीस करत आहेत.
पौने छः बजे के टाइम पे एस टी महामंडल और अपनी इधर से हैदराबाद से बस आ रही थी, दोनों का बचाव करते हुए उसने गाड़ी उसने लेफ्ट साइड में डाल दी. मैं एडमिट लेके चार पांच एम्बुलेंस आई थी, लेके गई ये गाड़ियाँ. बाकी एक यानी जान से कोई गया नहीं है.
था उसका?
कंडक्टर था, ड्राइवर ऊपर में सोया हुआ था, कंडक्टर गाड़ी चला रहा.
हैदराबाद से लांजी जा रही थी. अभी मैंने गोरेगांव में सवारी उतारा हूँ. सवारी उतार के वहाँ से बस यहाँ बीच बीच रास्ते में हादसा हो गया है.
कैसे हादसा हुआ?
ये क्या है भैया, एस टी बस वाले ने मेरे को कट मारा और यहाँ बाजू में ट्रक के खड़े थे मिल के धान के भरे हुए, उस वजह से बचाने के लिए मेरे पास ऑप्शन नहीं था. मैंने ब्रेक मारा तो गाड़ी स्लिप हो गई, तो यहाँ जाके घुस गई. पायल ट्रेवल्स की गाड़ी है, बालाघाट.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.